पुणे नाशिक रस्त्यावर बायपास तिथे उड्डाणपूल व्हावा अशी मागणी केली. माळुंगे पडवळ येथे एक महिला आणि एक युवक जखमी झाला आहे. ही घटना रात्री घडली, त्याच्यामुळे ग्रामस्थ संतप्त झालेत आणि इथं ग्रामस्थ सगळे उपस्थित आहेत. त्यामध्ये जिल्हा परिषद माजी सदस्य प्रमोद शेठ कानडे आहेत, माजी उपसरपंच संतोष डोके आहेत, परत हुतात्मा बाबू गेनू प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाबा चासकर आहेत, पोलीस पाटील फलके मॅडम आहेत आता आणि पोलीस अधिकारी सुद्धा इथं घटनास्थळी आले आणि नॅशनल हायवेवाले जे अधिकारी आले त्यांना धारेवर धरले सगळ्यांनी आणि प्रश्नांचा बडीमार केला. त्यांनी आश्वासन देऊन कुठलीच कार्यवाही केली नाही, त्यामुळे 15 दिवसांनी इथे सातत्याने अपघात होत असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे.
होणार, सगळं होणार. ते त्यांच्या पदरचं नाही देत आपले.
कल लगाने के लिए एक दिन भी लग जाता है.
6 महिने झाले सांगून अजून काही नाही.
हा, अर्जंट नाही, इनको ले लो पहिला पोलीस स्टेशन में.
आप
हा, त्यांच्यावरती कारवाई होऊ द्या.
आपको लोगों का इमोशनल समझ नहीं रहा होगा तो जरा ऐसा
मग
कुटुंबाच्या
बताओ.
त्यांचं काय जाते?
कुटुंब बरोबर होत्यात.
आप
गटार गटार
प्रत्येक 15 दिवसाला इथं काय होतंय?
सिडिमैटिक
स्पीड ब्रेकर होणारच आहे.
हा,
सर मत दो.
सर, आमच्या गावचा संपर्क तुटलाय पार.
आप
आम्हाला बारकं पोरं शाळेत घेऊन जाते.
हा,
अहो, लय फोन केले त्यांना.
प्रत्येक 15 दिवसाला इथं ऍक्सिडेंट होतात.
हो साहेब, तुम्ही यांच्यावर गुन्हा दाखल करा हो.
गावच्या लोकांनी जमिनी याच्यासाठी दिलेल्या नाही.
सगळं दिलं, काय आम्हाला त्यांचं ऐकायचं नाही.
हायवे लोकांना सांगितले यांच्या सर्व्हिस रोड नीट झाले नाही.
आमचा स्पीड ब्रेकर आणि गटार होणार आहे.
आमच्या जमिनी घेतल्या तुम्ही.
गुन्हा दाखल करा, गुन्हा दाखल करा,
त्याच्यामुळे ऍक्सिडेंट होतात ते सगळे. मला काय
नाही
उभं करा.
रिकाम्या कामं करू
यांचे वडील साहेब, थोडे
हा, पहिला गुन्हा दाखल करा.
एका
आमच्या भावना समजून घ्या ना.
मी तुमच्या
अहो, आपले कुटुंब येत्या जात्यात.
पहिला गुन्हा दाखल करा याच्यावर. हा कोण आहे याच्यावर गुन्हा दाखल करा पहिला.
आज पहिली घटना नाही, प्रत्येक 15 दिवसाला इथं घटना होते.
एनएचएचा अधिकारी हा.
तुमच्या तुमच्या ऐकून घ्या,
हे येऊन वेळ काढूपणा करून निघून जातात.
काय गोड गोड बोलतो काय
ऐकून घ्या. तुमच्या भावनांशी मी सहमत आहे, परंतु तुम्ही जर असं करत असाल, हे चुकीचं कृत्य करू नका.
नाही, त्याला काय नाही, ते हा हा बोलतो, त्याचं नाही काम. आणि स्पीड ब्रेकर काय तो त्याच्या घरचं आणून नाही टाकत. आपले
तुम्हाला
याच्या हातात काहीच
अधिकारी आपल्याला
काय द्यायचं?
नाही, याच्या हातात काहीच नाही.
मिळून नाही काम देत.
आता प्रथम स्वरूपावर प्रमुख जो आरोपी आहे, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, ही तपास आहे, इन्व्हेस्टिगेशन आहे. प्रथम स्वरूपाचा जो गुन्हा आहे तो आपण लक्झरी मालकावर आपण केलेला आहे. ऐकून घ्या, ऐकून घ्या. ज्यावेळेस इन्व्हेस्टिगेशन आणि सगळा पुढे तपास चालू होईल आणि याच्यात काय तुम्ही निवेदन दिलेले होते आधी यांना, त्या त्या अडचणीमुळे काय जे काही दिलं असेल, ऐकून घ्या.
आम्ही देतो फिर्याद यांच्या विरुद्ध.
या आधी ज्या काही निवेदन दिले होते
साहेब, सगळं सगळं राहू द्या बाजूला.
यांना का मोकळं सोडायचं?
एक मिनिट, एक मिनिट. सगळ्यात सोपं सांगतो तुम्हाला, नियम सगळे माहिती आहे, ठीक आहे. या अंतर्गत निवेदन येणं, मग त्याच्यावरती कार्यवाही करणं, याच्यापेक्षा आपण प्रोएक्टिव्हली काय करू शकतो बुवा? आपण याच्यावरती हे असे गुन्हे होऊ नये याच्यासाठी प्रोएक्टिव्हली म्हणून अधिकारी म्हणून आपण काय करू शकतो?
प्रोएक्टिव्हली आपण
मग त्याच्यामध्ये पोलीस खातं आहे, त्याच्यामध्ये NHAIचा खातं आहे.
मी तुम्हाला
प्रोएक्टिव्हली आपण काय करू शकतो हा मुद्दा जास्त महत्वाचा आहे.
तेच सांगितलं आहे.
नागरिक निवेदन देणं, नागरिकांचे मृत्यू होणं, त्याच्यानंतर निवेदन येणं.
आम्ही ऐकून घ्या, प्रोॲक्टिव्ह आम्ही पोलीस खात्यातर्फे आम्ही प्रोॲक्टिव्ह होऊन सदरचा स्पॉट हा ब्लॅक स्पॉट घोषित केलेला आहे.
ब्लॅक स्पॉट घोषित केल्यानंतर आम्ही तो ब्लॅक स्पॉट NHI बरोबर, आमच्या दरवर्षी दरवेळेस आमचा अहवाल जातो की हा ब्लॅक स्पॉट आहे आणि ऍक्सिडेंट कोणत्या कारणानं होतं. ब्लॅक स्पॉटमध्ये काय तिथं सतत ऍक्सिडेंट होतात, त्या कोणत्या कारणानं होतात आम्ही ते कारण नमूद करतो. NHIला दिलो, महामार्गाला देतो, ट्रॅफिकला देतो आणि आमच्या वरिष्ठ SP साहेबांना देतो, बरोबर का? मग तो घोषित करून आहे ना, मग त्या स्पॉटवर आता NHI काय निर्णय घेतोय, ठीक आहे, तर ती प्रोसेस आहे. अंडरपास पाहिजे, ब्रिज पाहिजे, गावकऱ्यांनी
सगळं पाहिजे. त्यांचे खासदार बी झोप येते आणि आमदार बी झोप येते. काय करायचं सामान्य नागरिकांनी?
साहेब, तुम्ही काल तुमच्या साहेबांनी काल आम्हाला आश्वासन दिलं, त्यावेळेला रात्री आम्ही ती गाडी सोडलेली आहे का?
खासदार बी झोपलेला आहे, आमदार बी झोपलेला आहे. काय करायचं सांगा
काल रात्री जी घटना घडली त्यावेळेला पोलीस प्रशासनाने सांगितलं की संबंधित ठेकेदार आणि NHIच्या अधिकाऱ्यांवर आपण कार्यवाही करणार, म्हणून आम्ही ती गाडी आणि त्यावेळेला ती तिथून त्यांना जाऊन दिलेली आहे. आणि ही घटना आज नाही घडली, रोज घडते. पहिले तुम्ही NHI वर यांच्यावर NHI आणि कॉन्ट्रॅक्टरवर हे करा.
झाली पाहिजे मग आता.
आणि आम्ही पत्रव्यवहार पण केलेले आहे अगोदर.
झाली
करतो हे टेंडर निघाले, ते टेंडर निघाले, अजून 6 महिने 6 वर्ष झालं काहीच नाही. 2 पंचवर्ष व्हायला खासदाराच्या खासदार आम्ही स्वतः आणलं, म्हणलं आमदार साहेब, खासदार साहेब बायपास करून घ्या, सर्व्हिस रोड करून घ्या, करतो करतो काहीच नाही, हालचालच नाही काही. सांगा खासदार, सांगा, लोक भयंकर बिघडले.
नहीं होगा तो सुन, 8 दिन के अंदर मीटिंग मीटिंग कुछ नहीं हो गया, तुम्हारा गतिरोधक भी नहीं हो गया तो 8 दिन के अंदर हम तुम्हारा भी नहीं सुनेगा, साहब की भी नहीं सुनेगा और कि कोई आमदार की भी नहीं सुनेगा, खासदार की भी नहीं सुनेगा. इधर क्या हो जाएगा, हाईवे पे आपका टोल नाका तो फूट जाएगा, लेकिन इधर गाड़ी भी फूट जाएगी. ये आपको मैं बताता है साहब, आपके सामने बताता है.
आता लोकप्रतिनिधींना टोल देणार नाही तर प्रत्येक गावकऱ्यांनी पंचक्रोशीमध्ये मिटिंग घेऊन हे प्रत्येक ठिकाणी टिकले, यांना लाजा वाटल्या पाहिजे टोल घेताना. आणि काय कोणाला फरक पडत नाहीये, इथं सगळीकडे भांडवलगिरी होणार आहे. ह्या गोष्टींची पण हे सांगतो, जर दुसऱ्या कोणी गेला असतं ना, पटकन सगळं कारवाई झाली असती. कशाला कशाला 2 दिवसात 3 दिवसाची मिटिंग पाहिजे?
परत काय जमायचं? आता कुठं असे लढायला गेले?
आता हे झालं आणि रिकवर आणि 2-3 दिवसात रबलिंग स्ट्रीप लावणार आहेत.
अवर साहेबा, रबलिंग स्ट्रीपने काही फायदा नाहीये, हे टेक्निकली प्रूव्ह करतो. तुम्ही कोणत्या ऐका, कोणत्याही इंजिनियरला विचारा, रबलिंग स्ट्रीप हा मूर्खपणा आहे. त्याच्यावरून गाड्या स्पीड होतात.
मला एक
पहिल्यांदा अटक करा त्यांना.
प्रायमरी तर आपल्याला ते करून
ऐका,
प्रायमरी आपल्याला ज्या गोष्टी करायच्या ना आता.
मला माहित एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट साहेब, मला माहिती नाही तुम्ही कोणत्या पक्षाच्या प्रतिनिधी.
पक्षाचा विषय सावड्या इथं, पक्षाचा विषय
काय सवाल आहे इथं? राजकारणाचा काही सवालच नाहीये. राजकारणाचा सवालच नाही. तो कोणत्या पक्षाचा असो, कोणत्या काही घेणं देणं नाही. इथं रात्री 25 वर्षाची बाई गेली आमची.
प्रतिनिधी आहेत त्यांना
इथं काय पक्ष लागला का तिला जायला?
त्यांना काय माहित नाही का इथं रोज घटना घडतात, त्यांना सगळ्यांना माहिती आहे.
आमचं एकच मागणं इथं उड्डाण पुलच झाला पाहिजे.
संतोष भाऊ, ऐका.
आपल्याला प्राथमिक काय करायचंय? 4 दिवसांनी हे बघा.
प्रमोद भाऊ.
अंडरपास.
आम्हाला बॉडी, आम्हाला आमची बॉडी घेऊन, ऐका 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 ना, आम्हाला आमची बॉडी आम्ही आता घेऊन जातो. पण ऐका, तुम्ही दोघ जण इथं लोकप्रतिनिधींचे प्रतिनिधी म्हणून आम्ही बोलतो.
अरे, ते जाऊ दे बाबाजी.
इथं एक प्रश्न ऐका,
आम्हाला पण आहे ना, एक लक्षात घे. आता हा विषय ना, आता अंडरपास, उड्डाण पूल हा विषय लगेच होणार आहे का? नाही.
तो लगेच नाही होणार.
पण आता आपण आता तात्पुरता आता काय विषय होईल ना, आता तो विषय करायचा.
आता तात्पुरती, तात्पुरती यांनी शब्द द्यावा.
तुम कितने दिन में करेंगे ये बोलो. नहीं हुआ तो क्या करेंगे?
किधर किधर बोलो, किधर किधर?
क्या होता है मालूम है क्या? ये सब लोग समझो एक गांव का नहीं है, सब गांव के लोग हैं.
आपण जर म्हणू की इथं लावा, तसं चालत नाही. जे इंजिनियर ऐकून घ्या.
आता